S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मंगळवार दिनांक पंचवीस ऑगस्टच्या रात्री पावणे अकराच्या सुमारास तालुक्यातील पांगरी खुर्द येथील भास्कर रामराव शिंदे यांच्या वस्तीवर सहा ते सात जणांनी सशस्त्र असला दरोडा टाकला. यात वृद्ध दाम्पत्य जखमी झाले असून यात सोन्याच्या दागिन्यांसह सत्तर हजारांचा ऐवज दरोडेखोरांनी लुटून नेण्याची घटना घडली. या दरोडेखोरांनी चॉपर, कुकरी आदी शस्त्रांचा वापर करीत शिंदे कुटुंबियांना मारहाण देखील केल्याने परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. तालुक्यातील भास्कर शिंदे वय एक्क्याऐंशी वर्षे हे सिन्नर शिर्डी महामार्गापासून सुमारे एखाद्या किलोमीटर अंतरावरील पांगरी खुर्द येथील लांडी ओढाकाठी असणाऱ्या शेतात त्यांची वृद्ध पत्नी गंगूबाई शिंदे, मुलगा शरद शिंदे, सून ज्योती शिंदे, नाती प्रतिमा शिंदे व ज्ञानेश्वरी शिंदे, मुलगी अनुजा शिंदे हे अनेक वर्षापासून राहतात. मंगळवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या दरम्यान सहा ते सात दरोडेखोरांनी घरात प्रवेश करत नामस्मरण करत बसलेल्या गंगूबाई शिंदे यांचे तोंड दाबून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील डोरले चॉपरने कापून घेतले. त्यांना विरोध करत असताना झटापटीत त्यांना चॉपरचा वार हातावर झाला. त्यानंतर त्यातील काही चोरट्यांनी इतर खोलीत झोपलेल्या शरद शिंदे यांच्याकडे मोर्चा वळविला व त्यांनी भास्कर शिंदे यांनाही मारहाण करण्यात आली. कुटुंबियांनी दरोडेखोरांना मारहाण न करण्याची विनवणी करूनही ते ऐकत नसल्याने त्यांनी चोर चोर वाचवा वाचवा असा आवाज देण्यास सुरुवात केली. त्यावेळी दरोडेखोरांनी शरद शिंदे यांच्या गळ्यात चॉपर लावून जीवे मारण्याची धमकी देत सर्वांचे तोंड घट्ट कापडाने बांधले. बाजूच्या खोलीतील एकाला जाग आल्याने त्याने खिडकीतून आवाज देताच शेजारी असणाऱ्या नागरिकांनी शिंदे यांच्या घराकडे बॅटऱ्या घेऊन कुणी येत असल्याचे पाहून दरोडेखोरांनी ओढ्यात असलेल्या चारचाकी वाहनात बसून पळ काढला.
माझं नाव प्रतिमा शरद शिंदे. ते चोर तिकडून वड्याने आले आणि तिथं गाडी वळून लावली आणि मग आल्हाद आले. इकडून कुत्रं भुकलं, ते तिकडून घुसले. पहिल्यांदा आजीवर त्यांनी अटॅक केला आणि मग तिचं मंगळसूत्र तोडून तिच्यावर वार केला आणि मग इकडं आले. त्यांनी बाबांना पलंगावरून खाली आणलं आणि छातीवर पाय देऊन त्यांना मारलं. मग पप्पांना आवाज दिला बाबांनी. मग त्यांनी पप्पांनी दरवाजा खोलला आणि एका जणाला कवळी घालून या तुळशीवर टाकलं. तर मग त्यांनी पप्पांभोवती धावले चाकू घेऊन. मग आम्ही दोघी धास्तीने उठलो, माझी बहीण आणि मी. आणि नंतर मग पप्पा खाली बसले. ते एक जण मध्ये गेला, त्यांनी फोन उचलले आणि लाईट बंद केली, तिकडे इकडे तिकडे लाईट चमकून पाहिलं मम्मी कुठे दिसते का. आणि नंतर ते मग पप्पांनी आरूळ ठोकल्यावर नंतर ते पळाले आणि एक जण इथे मागं राहिला, त्याला मी पकडलं मागून, तर त्याच्या हात खिशात हात मी घातला तर मला ते चॉपर सापडलं. मी ते बाजूला फेकलं आणि त्यांनी माझ्या गळ्यावर वार करायसाठी चाकू मागे घेतला. मी त्याचा हात झटकून दिला आणि मग तो पळाला पुढे. मग आम्ही वरती जाऊन आरोळ्या ठोकायला लागलो, तेव्हा अर्ध्या तासांनी लोक आले.
मी रात्री पावणे अकरा वाजता नामस्मरण करत होते. तेवढ्यात ते तिकून एक जण आला, तो मला हे करायला लागला थोडी धामधूम. मग दुसरा दिसला, म्हणलं रामकृष्ण हरी. मग त्यांनी गळ्यातलं तोडलं, थोडं हे केलं, वार केले. मग ते बाबाकडे गेले. मला मग हे काय चाकू मारले.
हाताला आणि पायाला आहे का?
हात दोन्ही हाताला, पायाला, गळ्याला सुद्धा वार करायला लागलेले.
पाच सहा जण होते का ते?
त्यावेळी तात्काळ काहींनी वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना संपर्क करताच ते तात्काळ घटनास्थळी हजर झाले व परिसरात नाकाबंदी करण्यात आली. मात्र दरोडेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले. घटनेबाबत वावी पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवली. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव भास्कर रामराव शिंदे. मी आपल्या शेतामध्ये सत्तावन्न गट नंबरमध्ये शे छोट्याशा घरामध्ये राहतो व मी आम्ही अकरा वाजताच्या टायमाला जेवण करून दहाच्या टायमाला जेवण करून झोपलो आणि झोपल्या असताना अकरा पावणे अकराच्या दरम्यान सहा जण आले. आमचा इथे कुत्रा आहे, तो कुत्रा धावला, पण मी काही तकलीफ असल्यामुळं मी उठलो नाही.
थकेला असल्यामुळे.
तेवढ्यात ते माझ्याकडं आले आणि दाराचं दार उघडं होतं. दार उघडं असताना ते मध्ये घुसले आणि मी पलंगावून त्यांनी कपडा वाढला माझ्या अंगावरचा. कपडा वाढल्यानंतर ते माझ्याजवळ चाकू घेऊन तिघीन चार जण उभे राहिले. मी उठल्या उठल्या ते पाहिले. पाहिल्यानंतर मग मी उठलो, त्यांना विनंती केली, बाबा हो पांडुरंगाला तुम्हाला स्मरून सांगा, तुम्हाला आम्हाला मारहाण करू नका, तुम्हाला काय लागेल ते न्या. पण ते काय ऐकू शकले नाही. त्यांनी माझ्या कानसुळात पाच सहा मारल्या, पण तेवढेच मी मोठ्यानं गागलो आणि माझ्या मुलाला झोपेतून उठवलं आणि तो उठल्यानंतर त्यांनी त्याला एक जणाला वळून लोटून दिलं, बाजूला आपटवलं. आणि त्याच्यामुळं मग हे बाकीचे मला बाहेर वाढल्यानंतर मला सोडून बाजूला पळाले त्याच्याकडं. आणि माझ्या एक माझ्याजवळ एकदम थांबला, मला खाली पालथं पाडलं, छातीवर पाय देऊन उभा राहिला. तेवढ्यात त्या क्षणामध्ये मी बोंबलायचो, अरे भाऊ माझ्या लेकराला मारू नका, मला मारा पण त्याला मारू नका, असं एक मी त्यांना दोन पाच मिनटं त्यांना विनंती केली, पण ते काय ऐकणार. मग तो बसल्या बसल्या मोठ्यानं गागायचा, हे देवा हे देवा वाचवा, हे हिरामाना वाचवा, हिरामाना वाचवा, अशा त्यांना दोन तीन अर्धानं केल्या. मग तेवढे ते घरात फिरून आणि ते निघून गेले. मग त्यांनी तेवढ्या टायमामध्ये म्हातारीचं काढलं, काही मुलांच्या अंगावरचे थोडे चिकडे मिकडे तोळा दीड तोळा ते दागदागिने आमचे ते घेऊन गेले रात्रीला. काय करणार नाही झाल्यामुळं हा लाईटी बंद केल्या त्यांनी, आमच्या मोबाईल नेला तिथून, नाही तर आजीबाईचं डो डोरला नेलं, मनी नेली, मारहाण झाली आम्हाला भरपूर.
लाईटी बंद केल्या. मोबाईल मारहाण झाली.
पण मग आता काय करावं, शेवटी पांडुरंगाच्या कृपेनं आम्हाला वाचवलं बा आम्ही त्यांचं नामस्मरण करत असताना.
एक साधारण पावणे अकरा ते अकराचा असा पिरियड होता. एक आमच्या वड्यात गाडी गाडी लावून अज्ञात पाच सहा चोरट्यांनी घराकडे येऊन आमच्यावर आमच्या घरासमोर एक कुत्रा बसलेला असतो. कुत्रा भुंकला, त्याच्या वडील दिवसभर थकेला असल्यामुळे शेतात काम करून काही उठले नाही. पण मग आज ते कु ते बाजूनं साईडनं झाले. बाजूला एक शेड आहे आपलं, तिथं आई आमची आई तिथं देवाचं नामस्मरण करीत राहते. माळ जपण्याचा कार्यक्रम तो दर दररोज दिनचर्या राहते. साधारण एक दोन अकरा वाजेपर्यंत चालूच राहतो असं. पण मग ते तिकून आल्यानंतर डायरेक्ट आजी आईवर अटॅक केला. आईला इथं हाताला चाकू लावले, गळ्याला लावले, मांडी लावले, ग आईच्या गळ्यातलं वरबडून घेतलं. त्याच्यानंतर वर आले, वडील झोपलेले होते. वडिलांना तिथं अंगावरचं पांघरून काढून धामधूम करून बाहेर आणलं. मग वडील मारल्यानंतर वडील माझ्या नावाने आवाज दिला, शरद शरद उठ. मला असं वाटलं का जनावरं बांधले ते उठले सुटले का काय, ते सोडण्यासाठी मी दरवाजा उघडला. त्या दरवाज्यात एक जण उभाच होता. तो म्हणे चुप, आवाज अजिबात करायचा नाही. मग मी तो असं आलं, माझ्या थोड्या शंका आली आणि मी तसाच उचलून गडा पुढं तुळस आहे त्या तुळशीवर नेला. पण मग बाकीचे चार पाच जणांनी मला हे केल्यामुळं मला काही चाळचूळ करता आली नाही. मग मी त्याच अवस्थेत पाच दहा मिनटं उभा राहिलो. तसंच ते बाजू मला सांगायचे पोरांना काय द्या, काय काय असेल ते काढून द्या. पण मग आम्हाला निघायला चान्स नव्हता. पण माझ्या मुलीनी त्यांची हिंमत दाखवली. मुली बा आजोबा यांना मारत असताना त्या कपडे ओढत होते त्यांचे. पण तिने तरी पण ते मी बसल्यानंतर परत त्यांना ओढलं, खाली बसलो आणि हिरामन जोडीदार आहे इथं वस्ती शेजारीच, त्याला त्याच्या नावानं आवाज दिला. मग ते धूम ठोकायला लागले पळायला. मग ते माझी दोन नंबरची मुलगी ना धूम ठोकता ठोकता त्याच्या खिशात आपला मोबाईल एक काय म्हणून पाहायला गेली त्याच्या खिशात, तो काढायला गेली तर त्याच्या चाकूचं जे चॉपर असतं ना ते वरलं, ते तिच्या हातात आलं. हा ते तिच्या हातात आलं. तो तसाच एका हातात चाकू काढून तिच्या असं गळ्याला लावणार, ते ते तिनं तो हात झटकरून मागे आली, तिनं तिचा प्राण वाचवला, पण ते धूम टोकून तसेच पळाले. आम्ही घर घरावर जावंच ते गाडी चालू करून वड्यातून निघून गेले. गाडी चालू केल्यानंतर लाईट लागली गाडीचे, पण थोड्या पुढं अंतरावर जाऊन शंभर दोनशे फुटावर त्यांनी ते लाईटही बंद केले. आम्ही घराच्या जिन्यावर गागतो, तिथेच मग आजूबाजूचे वावीवरून काही माणसं आले. त्यावेळेस आमच्या जीवा जीवाला थोडं आमच्या एक थोड्याहून गेलो बुवा. तर अंदाजे आमचं साठ ते सत्तर हजाराचं नुकसान असेलच. पण मग आता काय, आता आमच्यावर ज्या हल्लेखोरांनी हल्ला केला असेल त्यांना लवकरात लवकर पकडून आम्हालाही न्याय मिळावा आणि इतर कोणावर अशी वेळ येऊ नये हीच आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. बाकी काही.
घटनेचे गांभीर्य ओळखून सिन्नर तालुका भाजपाचे उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी पांगरी येथे शिंदे कुटुंबियांची भेट घेत विचारणा करून तात्काळ वावी येथील पोलीस ठाण्यास भेट देत त्यांना निवेदन देऊन दरोडेखोरांना लवकरात लवकर जेलबंद करण्याची मागणी केली. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.